yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उमेदवार आणि प्रशासन टेन्शनमध्ये. सोलापूर जिल्ह्यात चुरशीने मतदान.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघातील तीन हजार सातशे अडतीस मतदान केंद्रांवर आज सकाळपासून सुरळीत पद्धतीने मतदान सुरू झाले. या निवडणुकीत नऊ आमदार पुन्हा आपले भविष्य आजमावत आहेत. अकरा विधानसभा मतदारसंघात एकशे चौऱ्याऐंशी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सोलापूर जिल्ह्यात एकूण अडतीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एकोणसत्तर मतदार आहेत. त्यामुळे प्रत्येक विधानसभेत किमान सत्तर टक्के मतदान व्हावे अशी निवडणूक आयोगाची अपेक्षा आहे. त्यामुळे सायंकाळी सहा वाजेपर्यंत किती टक्के मतदान होईल याकडे निवडणूक आयोगाचे लक्ष लागले आहे. आपल्यालाच जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी सर्वच उमेदवारांनी जोरदार फिल्डिंग लावली आहे. एकूणच कडेकोट बंदोबस्तामध्ये सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील मतदान केंद्रांवर मतदान सुरू झाले. कुणीही विजयाची खात्री देऊ शकत नाही. त्यामुळे सर्वच उमेदवार टेन्शनमध्ये आहेत. तर मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासन देखील टेन्शनमध्ये आहे. मतदान केल्यानंतर काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी धर्मराज काडादी हेच आपले उमेदवार असल्याचे केले जाहीर. राज्यात आमदार होण्यासाठी चार हजार एकशे छत्तीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. यंदाच्या निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात अवघ्या तीनशे त्रेपन्न महिला पाहत आहेत आमदार होण्याचे स्वप्न. मतदानामुळे आज सोलापूर बाजार समितीमधील कांद्यांचे लिलाव बंद तसेच शासकीय सुट्टी जाहीर केल्यामुळे बँका तसेच शेअर मार्केट देखील बंद. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले मतदान आणि सर्वांना मतदान करण्याचे केले आवाहन.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
धाराशिव आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. दिवाळी निमित्त खास ऑफर. बुकिंग करिता संपर्क ऐंशी शून्य सात सत्तर शून्य पाच अठ्ठावन्न.
मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांच्या अपहरणाचा प्रयत्न केल्याप्रकरणी तिघांवर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापुरातील नेहरू नगर येथील जागृती विद्या मंदिरात बजावला मतदानाचा हक्क. दक्षिण सोलापुरातील भाजप उमेदवार सुभाष देशमुख यांनी लिटल फ्लॉवर हायस्कूलमधील मतदान केंद्रावर बजावला मतदानाचा हक्क. नऊ ते बारा डिसेंबर दरम्यान होणार संगणक टायपिंगची परीक्षा. राज्यभरात एक लाख पस्तीस हजार विद्यार्थ्यांची नोंद. अमेझॉन, फ्लिपकार्ट या ई कॉमर्स कंपन्या आता ईडीच्या रडारवर. दिल्लीतील द्वारकाभूमी या ठिकाणी एकवीस ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान होणार लाईट एलईडी एक्स्पो. अमेरिकेच्या डोक्यावर आहे छत्तीस लाख कोटी रुपयांचे कर्ज. चार महिन्यात वाढला एक लाख कोटी रुपयांचा कर्जाचा बोजा. हिमाचल प्रदेश केडरचे I S अधिकारी के संजय मूर्ती यांची देशाचे महालेखा परीक्षक म्हणून केंद्र सरकारने केली नियुक्ती. वादग्रस्त अशा मतदान केंद्रावर Solapur जिल्ह्यात पाचशे दहा सीसीटीव्ही कॅमेरे आणि एकवीस ड्रोन कॅमेऱ्याची नजर. सुमारे अकराशे पोलिसांचा बंदोबस्त.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
पंचवीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर दरम्यान सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात पार पडणार सांस्कृतिक कार्य विभागाची राज्य हौशी नाट्य स्पर्धा. दिल्लीतील हवेची गुणवत्ता झाली अत्यंत खराब, विमानाची उड्डाणे आणि रेल्वे वाहतूक विस्कळीत. फ्लाय नाईन्टी वन या विमानसेवेने Solapur गोवा आणि Solapur मुंबई ही विमानसेवा तेरा डिसेंबरपासून सुरू करण्याची केली घोषणा, मात्र अद्याप तिकीट बुकिंग सुरू नाही. सोलापुरात दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीला सदुसष्ट टक्के, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला चौसष्ट टक्के, तर आज किती टक्के मतदान होणार याची उत्सुकता. शरद पवार मतदान करता स्पष्टच म्हणाले, मी ज्योतिषी नाही, पण मविआला बहुमत मिळेल असं दिसतंय.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन म्हणाले, माझ्या विरोधात प्रचारासाठी भाजपने पाचशे कोटी रुपये खर्च केले. चार वेळा उपमुख्यमंत्री झाले, आता सत्तेतही आहे, मग अन्याय कसा झाला? शरद पवारांनी अजितदादांना पुन्हा सुनावलं. वरळीत शेवटच्या क्षणी फेक मेसेज व्हायरल, हिंदू मतांचं विभाजन टाळण्यासाठी धनुष्यबाणाला मतदान करण्याचं मेसेजमध्ये आवाहन. सकाळी नऊ वाजेपर्यंत झारखंडमध्ये Maharashtra पेक्षा जास्त मतदान, झारखंडवासीय कोणत्या बाजूने कौल देणार याची उत्सुकता. मणिपूरमध्ये हस्तक्षेप करा, मल्लिकार्जुन खरगे यांचे राष्ट्रपतींना पत्र.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.